बा लगा एक काम करावं लागते आपल्याला लगा.
बोल की रे. अरे सांग की मी हाय की वाघासारखा खंबीरपणे तुझ्या पाठीशी.
अरे तसं नाही, अं, ते दुसरं काय काम नाही आपलं, ते करडे एक दोन चार एका लागते ती.
मग मग अरे चार काय पाच बोकडा आहे तेवढी विकून टाकूय की.
करडं म्हणजे काय झालंय, अं, ते मध्ये तायला फुलं आणली होती का, त्यातलं दहा हजार रुपये दिलं तर दहा हजार रुपये उधार राहिले.
हा आणली ती.
तिकडं काल फोन आलता.
अरे मला वाटलं सगळं दिलं असेल तुला.
नाही लागा पैसे एवढे भाव कुठला रे भाऊ, तुला माहित आहे आम्ही काय वायपट खर्च करतोय काय. दहा हजार रुपये त्यातलं राहिले रे.
दहा हजार रुपये राहिले तुम्ही.
हा मग ती द्यायला लागते काल त्याचा.
मग दहा हजार म्हणजे मग चार करोड विकूया शनिवारी. आता आज कोण वार आहे?
आज श- गुरुवार असेल आज.
गुरुवार, शुक्रवार झाले की उद्या दिवस थांबलं काय शनिवारी काटा काढू की मग.
गुरुवार आहे का शुक्रवार आहे? गुरुवार, गुरुवार असेल.
आज गुरुवार आहे.
हा तर दो तीन तीन तरी ऐकावं लागते, कारण काय झालं माहिती आहे का, ते काल त्याचा फोन आलता, निलेश भाऊ काय होतंय का म्हणतो ऍडजस्ट नाही मागत नाही बरं ते कसं आहे, अं,
हा मग शनिवारी नेऊया सकाळ सकाळ पारी. हा नाही नाही पैसा. अरे कसं माहिती आहे का, कोणाचा जरी पैसा असला तर लवकरात लवकर जितकं देईल तितकं पुन्हा आपल्याला माणुसकी राहते.
व्यवहार मग काय
आणि पुन्हा काय घ्यायचं म्हणलं तर आपल्याला अजून त्याची उदारी.
व्यवहार चांगला असलेला चांगला असतोय.
व्यवहार फिरता पाहिजे आणि त्यानं फोन करावा अशा अपेक्षा ठेवायची नाही पाहिजे. त्यानं फोन केला तर आपले कामाले लागल्यामुळे माग काय
काय करू, अं, लय बी निका लागत नाही आपल्याला. एक तीन करड ऐकली ना भरपूर दिली, तीन ऐकली का दहा हजार रुपये आपले जाते त्याचं, राहिले आपल्याला चार पाच हजार
चार चार हजार करडे गेली तर तीन करडात बारा हजार रुपये, हजार इकडे तिकडे आपल्या पेट्रोललाही खर्च लागतो.
लागतं इकडे तिकडे फिरायचं म्हणल्यावर लागते का सांग बरं, तेवढं विकूया.
हा तीन करोड विकूया होती याला बोकड बोकड.
हम्म आणि पोत पोत
आणि काय झाले ही राप राप सारखं टिपी टिपी पाऊस येतो या.
पोत बरं मका बिन आणूया जरा ते हा.
हा बाकी राहिलेली करड मी सुधारची,
हा अजून एखादी एक वाटलं तर पोतभर मका आणून ते बाकी राहिलेच मग काय आणू?
पण नुसती मका चारायची नाही. त्याला आधी मकाचं पोतं गिरणीत न्यायला लागतंय आणि त्याचं चार चार तुकडं करावं लागते.
हा होय,
मग ती करड बारीक खाती ती बारीक.
म्हणजे बारीक भरून आण, म्हणजे मोठा जरा भरून आणायची काय.
हा हा मग ती करड लय बारीक खाती.
हम्म, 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 हम्म.
आता नेहमी ही काय हो चिटचिटी सारखं लागले तुम्हाला, तू काय बाजरी आहो करड उलट खराब व्हायला लागली आकड्या वाऱ्यात.
काल कालच्यापासून जे पाऊस लागले तरी लागा काय या वाऱ्यानं कर मागच्या महिन्याला कर चांगली होती लागा.
माझं हो की मस्तक सुद्धा टक्कू सुद्धा भयाक लिहून झाले या कानात वारा शिरून या वादळीमुळं.
नाही वारण पाऊस, अं, पाऊस मोठा पडलेला लागला पण ही रोग लागला नुसता.
ही रोग टिपी टिपी लागले ना बा, करड खराब व्हायला लागली.
मग काय
आणि एवढाच महिना करडई काय चांगला आहे.
मग काय
पुढच्या महिन्यात पुन्हा सरावण लागतोय, पुन्हा भादवा गणपती, पुन्हा घट दिवाळीशिवाय पुन्हा करडई काय येत नाही.
नाही नाही एक तीन अं, तीन चार एकूया आणि बाकी राहिले राहू दे, सात आठ सात आठ दहा राहिली राखा. पाटर किती राखायची काय
पाठ त्या ते तीन चार राखूया, दोघं पाठ राखाय नको.
बस झाला
बाजार दरवर्षी दोन तीन दोन तीन राखायची एकदम सगळं राखून उपयोग आणि शहरात पण येत नाही ती.
एकदम सगळे राखून उपयोग नाही.
दोन तीन कट असली ना खांडव्यातनं लांब जात नाही ती.
हा
आणि लय चिकून असला की त्याचा खांडवा शेपट होतोय आणि एका खांडव्याचं दोन खांडवा होती त्या. आणि तुला माहितच आहे आपल्याकडे दडण जास्त झाली आता लांडगा येईल, मग लांडगा पुन्हा मग पाकच करड हाप करल.
बारा हजार रुपये त्याची उधारी आहे रे, दहा हजार रुपये ह्यातलं राहिले आता आणि दोन हजार रुपये ते व- अनुला वाळ आणलं ना सगळे वाळ म्हणतो पंजान आणलं ना का मोठं ते ते पंजनातलं एक दोन हजार रुपये राहिले आता.
मग काय ते देऊन टाकू त्याला, काय
बारा हजार रुपयात बघतंय आपलं तेवढे दोन तीन एक या.
तीन इकावं लागतील.
आता काय म्हशीचा पगार पण हे दुधा
एका म्हशीचं दूध त्याच्या पेंडीवरीच भागला आणि ते काय झाले, त्या म्हशीची पेंड एकटीन खायची तर सगळ्या मसराला पेंड चरतो या.
नाही चार एवढं महिना तर चार लागते रे.
आकडात वारा आहे, मसर खराब व्हायला लागली.
मग काय
म्हणून काय करतोय बघा, सगळ्या मसराला दोन दोन वाट्या पेंड ठेवतोय आणि येलेल्या म्हशीला चार वाट्या.
आयला पर शर्टला का भाव तर लय भारी दिसतोय बरं का.
आर सारखा तीस तीस मला शर्ट लय नव्हतं आणि उगाच ते तू म्हणला ही शर्ट घाल म्हणून तुझा घातला शर्ट ही.
हा. अरे भारी दिसतोय भावाला का.
ए आज खतरनाक दिसायला. आणि नवीन शर्ट मी कसा दिसतोय मला नक्कीच कमेंट मध्ये सांगा.
नाही नाही
आमच्या भावाची जोडी कशी आहे ही पण सांगा.
नाही शर्ट भारी आहे एकदम जबरदस्त शर्ट आहे, नाद करायला नाही.
शर्ट भारी.
पिवळा
अरे हा हळद लावलेली पिवळा झार दिसायला लागला.
आयला बरं जी बाजरी जळायला लागली ती आपली बेगर पाण्याची.
आणि कालचा दिवसभर रिपी रिपी पाऊस आणि रातभर रिपी रिपी पाऊस आणि आता बेवा सगळी दलदल झाली, भीज पाऊस इतका झालाय. आता बाजरी आपली मरत नाही, बाजरी रगीर झाली बा, गच्च बाजरी,
मित्रासनी धावती हो का, वलेकार झाले हो का, दिसलं का सगळीकडे बाजरी. आणि इकडं आपली जनावर आहे ती बघा, ही शेड बीड सगळं दिसलं का, शेड ही सगळं हिरवगार झालंय बघा, एक नंबर.
झाड बिड सगळी हिरवी गार झाली आणि ती वाड्यात बी दलदलकी झाली.
वाड्यात लय दलदल झाली आहे राव, लय म्हणजे वाड्यात लय जबरदस्त दलदल झाली या.
काय सांगायचं,
आम्ही आपलं बसलोय सकाळ धरणं इथनं उठून वाटून आंघोळ्या केल्यापासून आंघोळ्या केल्यापासून दोस्तांना बघा इथं जाया.
अहो बाहेर जायचं तर वरनं टिपी टिपी पाऊस येतो या. मग काय करायचं, कालची कपडे सुद्धा वाळली नाही ती मित्रांनो, आज नवीन घातली.
<laughs> काय कराय,
इतकी परिस्थिती बेकार झाली.
काय करू शेड मध्ये आपण काय करू, हम्म
एक दोरी आणायला लागते, मग ती शेड मध्ये दोरी बांधली की त्याचं कपडे वाळती ती.
दोरी आज घेऊनच येतो मग.
हे आवय गेवच लागते.
ती चटणीची ऑर्डर टाकाय गेलं का येताना ती
हा आता मुंबईचे एक दोन तीन किलोची ऑर्डर आली आहे बघा मुंबईवर ना, त्यांचे द्यायचा यायचा आहे बघा.
तेवढी टाकतो.
चटणी बना आपल्या चांगल्या लोकांनी सपोर्ट केला आहे त्याबद्दल तुमचं आभारी आहे युट्यूब फॅमिलीचं.
अर्धा अर्धा किलो लागेल की ती ह्याला रे दाव शेड मध्ये बांध सगळं, म्हणजे आपलं त्यांना वाळू घालायला अडचण येत नाही वाऱ्यानं वाऱ्यानं.
कशाला हा जावं लागेल तेवढं, वाळू घालायला अडचण येत नाही काय नाही.
आता कारण आता हे वादळी दिवस आहे, झाला आता सरार महिना लागला लय जरा पाडी उघडत नाही, चिट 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 सारखं जाया करावं लागतं या
मग मग काय मग काय. तर मित्रांनो आपली चटणी कशी आहे आणि आपली चटणी तुम्हाला कशी ऑर्डर करायची तुम्हाला माहित असेल.
सगळ्यांना. म्हणजे एक नंबर टेस्टी चटणी, काळं तिखट घरगुती, ते माणसाला दुःख.
हा आपल्या गावाकडचं आहे, आम्ही जी खातोय तीच तुम्हाला देतोय बघा.
हम्म मग काय
तर आपला व्हॉट्सअप नंबर तोच आहे, फोनपे नंबर तोच आहे.
मग काय.
तुम्ही काय डायरेक्ट पत्ता पिनकोड सगळं पाठवून पेमेंटचा स्क्रीनशॉट काढा. आणि आपली चटणी कशी आहे महाराष्ट्रात साडेसहाशे रुपये किलो आहे, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राच्या बाहेर मात्र कुरिअर खर्च वाढतोय बघा, म्हणजे त्याच्या प्रत्येक राज्यानुसार.
तर दोस्तांनो कोणी आसपासचं जवळ असलं तर सांगा, दोन चार करडी काय येते बघा. जवळचं कोण इथलं व्यापारी असेल तर मी सांगा,
हा आणि कोण जर कोण आपले व्हिडिओ कोण व्यापारी बघत असेल, हा अजून शनिवार लांब आहे, म्हणजे एक दिवस अजून दोन दिवस मध्ये आहे, तोपर्यंत ज्याला कोणाला करडं आमची घ्यायची ती बाजारात जाण्यापेक्षा त्यांनी आमची घरगुती येऊन करड घेऊन जाऊ शकता.
लांब नाही येणारा काय परवडत नाही, पण इथनं जवळ आटपाडी दिघंची या एरियातलं जर कोण असेल हा बाजारात जाण्यापेक्षा आपलं घरनं जिकरेल लय मोठा बी नाही ते बरं आपली हाय ते तुम्हाला सांगतो, आमदा दुष्काळ होता त्यामुळे एवढं काय ताजी बनली नाही ती आपली.
हा मध्ये माहिती. हा आता हिंडाय भरपूर झालंय, पण रानात सोडाव तर ह्या वाऱ्यान करड हाही खरब होऊन जाते ती, म्हणून सोडण्याची बघा.
मग काय तीन चार एकाची ती बघा.
हा कोणाला घ्यायची असली तर लवकरात लवकर तुम्ही या. आपला फोन नंबर आहे बघा, हीच चटणीचा जो नंबर आहे तोच नंबर आहे बघा, कधी संपर्क साधू शकताय.
मग काय सगळ्यांना माहित आहे आपला नंबर, तर सगळं सारखं सारखं सांगण्यात काय मजा नाही.
हा
परत झाडाला आपल्याला औषधांना लागते आपल्या मुळे चालायचं आता.
आता मुळे चालायचं औषध आणायला लागतं या, या कुठे तर पानं पानं तोडली तर एखादा फवार हाणायला लागतो या.
नाही फवारा एक घेऊया आणि काय करू जरा ती मुळे चालायचं औषध आहे का ते आता लागून निघली झाडं, त्यामुळं जरा एकदा कुदळू एकदा खांदू आपण आसपासचं गावात बिवात काढू.
हा
ह्या चिटचिटीनं मांदळ गावात आले या रोजच बारीक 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 पाऊस आहे.
आव बदा बदा पाऊस येऊन पडून गेला ती बारीक पाणी तर होतंय.
ती मोठा येऊन उघडलेलं पटणारी बरं, पण हे काय रोजच यायचं.
माझा जरा कसाच खवखवा लागलाय यायला.
येतोय दवाखान्यात मग
दवाखान्यात अर्थ नाही, उद्या बा जाऊ बघू, आज गोळ्या घेतो तर फरक पडला बघू. स्टेप्साची एखादी गोळी असली ना मग चुकून खाली का बरा होतो, करावं लागते आता.
मिठाची गोळणी कर की मग जरा.
काय झाले माहिती आहे काय, कालचा दिवस ती वाऱ्या तिची आणि पायावर सारखं पाणी पडायचं हो.
वादळ आणू आमची आणू आजारी हो.
काल मसराडे गेलतो आणि टिपी टिपी पायावर पाणी पडायचं, त्यामुळं सारखं पाणी पाणी पाणी, त्यामुळे आजारी पडलो.
कसं असतं माहिती आहे का, पहिलं रोग कसा असायचं, एक जण आजारी पडलं तर घरभर पडत होतं, पण आता जर एक पडला माणूस व्हायरल इन्फेक्शन होतं त्याला.
आता एक पडलं की अख्खं कुटुंब पडतंय. अरे एकदा पोपाट फिरलं की अख्खं घर फिरत, तसं काम झालेलं काही.
मग काय तर पोरा शाळा सोडायची ती पोरं पण पावसात शाळा सोडू देणार असं झालं या.
मग काय लय अवघड काम झालंय बघा. आणि सारखं येतंय तकडं पुणे मुंबई कोल्हापूरला पडतंय बदा बदा, आणि इथं लागलाय रोग.
मग काय मग काय
अहो पाऊस कसा पाहिजे, सणकून पाहिजे, तळ्याच्या सांडीतलं पाणी निघायला पाहिजे.
खाळ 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 पाऊस पाऊस येईल.
हा मग आमचा चार वर्षाचा दुष्काळ हटतोय, पण तळ काय भरणा, तळ नवीन बांधल्यापासून तळच भरणा झाले.
मग काय बरं उठोय आता, काय पाऊस उघडत नाही. एखाद्या पिंटाक शहराला मी आपलं पोरांना घालून येतो काय तर कागद बगत घेऊन आपलं
शेरडाला पिन टाकून जरा हे होतं या मुरगाच टाकावं लागेल मी पाक खाती, कारण का सारखं दलदल आहे.
काय करतो. ब बरं मुरगाच टाक, मी पण मी तू पोरांना शाळा सोडून हा मग सकाळी सोडावं लागते का ते शाळा बुडवून कसं चालायचं रे.
शाळा सोडत या. बर बर.
तर चला दोस्तांनो, येतो पोरांना सोडून, आता भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.